श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, 10वी पास विद्यार्थ्यांना मिळणार 10,000. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, सरकारी योजना, इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर नाना फाउंडेशन सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण वृत्त. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की 10,000 रुपये तुम्ही 10वी पास असाल तर कसे मिळतील. तर बघा, टाटा कॅपिटल पंख शिष्यवृत्ती नावाचा कार्यक्रम आहे. यासाठी तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे आणि तुम्ही 11वी, 12वी किंवा सामान्य पदवी, पदविका, पॉलिटेक्निकल अभ्यासक्रम म्हणजे डिप्लोमा असेल, ITI असेल, त्याचप्रमाणे तुम्ही ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये असाल तरी तुम्ही यासाठी अर्ज करू शकतात. शेवटची तारीख बघा याची किती आहे, 15/9/2024. तर याची रक्कम किती भेटणार आहे, तुमची वार्षिक 80% फीस किंवा 10,000 रुपये थेट तुम्हाला मिळणार आहेत. याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. हा फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, तर बघता बघता एक सेकंड लागतो. लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, याची पात्रता निकष काय आहेत. भारतातील मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेत इयत्ता 11वी किंवा 12वीमध्ये शिकणारे विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. अर्जदारांनी आधीच्या वर्गात किमान 60% गुण मिळवलेले असावेत. सर्व स्रोतांमधून त्याचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी किंवा 2.5 लाखापर्यंत असावे. फक्त भारतीय नागरिकांसाठी खुला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला जास्त शेअर करा आणि हा फॉर्म भरण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा गुगलवर नाना फाउंडेशन डायरेक्टली सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येईल. आई तुळजा भवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओला शेअर करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला ही शिष्यवृत्ती नक्की भेटावी. अधिक माहितीसाठी तुम्हाला ही लिंक दिलेली आहे अर्जाची. या अर्जाच्या लिंकवर तुम्ही क्लिक करून इझिली फॉर्म भरू शकता. सोपा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा फॉर्म भरावा. गरीब विद्यार्थी असतील त्याला वर्षाचे 10,000 रुपये जरी भेटले तरी भरपूर असतात. तर यासाठी पात्र विद्यार्थी 10वी पास जे पण आहेत, जे आता शिकत आहेत, 11वी असेल, 12वी असेल, ITI असेल, डिप्लोमा असेल, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन सर्व यासाठी पात्र आहेत. आणि डेट बघा 15 सप्टेंबर 2024 पर्यंत आहे. त्यामुळे नक्की हा फॉर्म भरा आणि काही फॉर्म भरण्यात अडचणी असेल तर कमेंट करा. PDF file हवी असेल तर टेलिग्राम जॉईन करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.